हिंदी भाषा सक्तीची नसणार आहे, त्याऐवजी दुसरी भाषा विद्यार्थ्याला निवडायची असल्यास त्यांना तो अधिकार असणार आहे. राज्याची भाषा मराठी आहे आणि ती शिकणं अनिवार्य आहे. राज्याच्या शिक्षण धोरणानुसार दोन भारतीय भाषा शिकणं अनिवार्य आहे, त्यात दुसरी भाषा हिंदी असावी असं आमचं मत आहे. तीन भाषा शिकणं अनिवार्य आहे, त्यात एक इंग्रजी आहे, पहिली मराठी आहे, मग दुसरी हिंदी असावी असं आमचं मत आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis.
मुख्यमंत्र्यांनी प्रसारमाध्यमांना दिलेल्या मुलाखतीत दिलेले हे उत्तर आहे. हिंदी व्यतिरिक्त तमिळ, मल्याळम अशी भाषा मुलांना शिकायची असल्यास त्यांना ती मुभा असल्याचं Devendra Fadnavis यांनी सांगितले. मुळात हिंदी भाषा या मुद्द्यावरून राज आणि उद्धव एकत्र येणार असल्याच्या चर्चा सध्या सुरू झाल्यात. आजच्या सामनामध्ये तर राज आणि Uddhav Thackeray यांच्या एकत्र येण्याच्या बातम्यांनी काही जणांच्या पोटात दुखायला सुरुवात झाली आहे, अशा आशयाचं विधान करून Raj Thackeray यांचं समर्थन करण्यात आलंय. राज यांचा राजकीय प्रवास नाकमोडी होता, पण त्यात त्यांना फारसं यश मिळालं नाही. नकली हिंदुत्वाच्या जाळ्यात भाजपानं Raj Thackeray यांना अडकवलं आणि त्याचं गाडं घसरत गेलं असं सोमवारच्या सामन्याच्या संपादकीयमध्ये लिहिलेलं पाहायला मिळालं. Raj Thackeray आणि Devendra Fadnavis किंवा Raj Thackeray आणि एकनाथ शिंदे किंवा Raj Thackeray आणि आशिष शेलार यांची मैत्री सर्वांनाच माहिती आहे. मात्र Raj Thackeray यांच्या उद्धवसोबत जाण्याच्या भूमिकेमुळे त्यांचे मित्र आशिष शेलार मात्र दुखावले गेलेत. मैत्री वगैरे विषय आता संपलाय असं शेलार म्हणालेत. दुसरीकडे राज यांनी उद्धव यांना देऊ केलेली टाळी फडणवीस आणि शिंदे यांना सुद्धा दुखावून गेलीच आहे. पण भाजपा समर्थक सुद्धा आता याच मुद्द्यावर आक्रमक होताना पाहायला मिळत आहेत. Raj Thackeray यांच्या निवासस्थानाजवळ हे असे बोर्ड भाजपाच्या कार्यकर्त्यांनी लावलेत. Raj Thackeray यांच्या दरवेळेस बदलत जाणाऱ्या भूमिका अवघ्या महाराष्ट्राने बघितल्यात. कधी ते मोदींना पाठिंबा देतात तर कधी विरोध करतात, कधी ते Uddhav Thackeray यांना टोकाचा विरोध करतात तर आता ते त्यांना टाळी द्यायला उत्सुक आहेत. अशात त्यांच्या या धरसोडीच्या राजकारणानं मनसेचं मात्र आतोनात नुकसान झालेलं आहे. याकडे सुद्धा दुर्लक्ष करून चालणार नाही. आता महानगरपालिका निवडणुका टप्प्यात आल्या आहेत. अशात इथलं राजकारण वेगळं असणार आहे. इथं जर उद्धव सोबत गेलो तर मनसेला त्याचा मुंबईत आणि महाराष्ट्रात फायदा होणार. त्याशिवाय ठाकरे बंधू एकत्र आले हा मेसेज महाराष्ट्रात गेल्यास त्याचा राज्यातल्या मतदारांवर मोठा प्रभाव पडणार. राज्यात जवळपास सर्वच महानगरपालिकांच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. मग राज्यात राज आणि उद्धव एकत्र म्हणजे काय, धमाल येईल ना भाई, अशा ऐकू येणाऱ्या कमेंट्स आणि त्याचं मतात होणारं परिवर्तन आणि त्याचा आपल्या पक्षाला होणारा फायदा हे न कळण्याइतके Raj Thackeray तरी कच्चे बिडू नाहीयेत. मनसे नेते तर आतापासूनच गुडघ्याला बाशिंग बांधून फडणवीसांवर वार करायला लागले आहेत. म्हणजे नवं शिक्षण धोरण काय, त्यात काय सांगितलं आहे, त्याचा विद्यार्थ्यांना फायदा होणार, हे सारे मुद्दे राहिले बाजूला आणि उगाच हिंदी भाषेवरून होणारं राजकारण आणि त्यातनं ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याची सध्याची हवा हे सारं समजण्यापलीकडे आहे.
नाशिकमध्ये तर राज ठाकरेंना मातोश्रीचं निमंत्रण द्या असे बॅनर्स लागलेत. Raj Thackeray यांनी मात्र ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याच्या बातम्यांना आता हवा देऊ नका असे आदेश आपल्या कार्यकर्त्यांना दिलेले आहेत. राजकारणात कोणीही कोणाचा कायमचा मित्र नसतो किंवा शत्रू नसतो, मात्र राज यांच्या कलाटणीने त्यांचे मित्र म्हणा किंवा राजकीय स्नेही फडणवीस मात्र चांगलेच दुखावले गेलेत. Devendra Fadnavis यांना दुखावणं राज ठाकरेंना महागात पडणार का? राज आणि उद्धव एकत्र येणार की फक्त अफवा ठरणार? याबाबत तुम्हाला काय वाटतं? आम्हाला घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.